नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय A V nine express. मित्रांनो, शरद पवारांनी धनंजय मुंडेंच्या बाबतीत काही विधानं केलेत. खरं तर शरद पवारांनी गौप्यस्फोटच केले असंही म्हणायला लागेल, कारण शरद पवारांसारखा इतका जाणता राजा, इतका अनुभवी नेता लोकांच्या भानगडी मिटवतो, कोण काय काय करतं, कोण कसे कसे उद्योग करून ठेवतं, मग कोणाला कशा कशा उद्योगातून बाहेर काढायचं असतं, मग शरद पवारांकडे गेल्यावर शरद पवार त्याला त्याच्या त्या उद्योगातून बाहेर काढतात, त्यांनी काय काय कारनामे करून ठेवलेले असतात. हेच तर शरद पवारांनी सांगितले की ज्यांची लायकी नाही अशा लोकांबद्दल खरं तर माझ्याशी बोलूच नका. आणि त्यांनी काय काय उद्योग करून ठेवले होते, काय काय कारनामे होते, आणि हे जर त्यांना त्यांचे हे उद्योग जर मी मिटवले नसते तर त्यांना रस्त्यावर तोंड दाखवायला जागासुद्धा मिळाली नसती, लोकांनी त्यांना रस्त्यावर फिरू दिलं नसतं. अशा प्रकारची भाषा शरद पवार धनंजय मुंडेंच्या बाबतीत वापरतात ते, आणि पुढे जाऊन ते अनेक गोष्टी बोलतात, त्यावर आपल्याला बोलायचंच आहे. पण शरद पवार धनंजय मुंडेंच्या बाबतीत काय बोलले ते तुम्ही पण ऐका.
काल धनंजय मुंडे एका भाषणात असं म्हणाले की नाही, हा एक शेवटचा प्रश्न.
हे अजिबात मी उत्तर देणार नाही.
ओके, हा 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 प्रश्न सोडून देऊ.
ते कारण ज्यांचं नाव तुम्ही घेता त्यांची लायकी नाही.
यस.
त्यांना कशा कशातनं बाहेर काढले ह्याची जर दर्शनी दिली तर त्यांना फिरणं मुश्किल होईल. एकंदर त्यांनी केलेले उद्योग ह्या सगळ्या गोष्टी मी आता बोलू इच्छित नाही. आणि त्यांना एक लहान कुटुंबाचा, लहान समाजाचा एक उदयोन्मुख तरुण दिसतो म्हणून त्यांना हाताला धरून विरोधी पक्ष नेत्याची जबाबदारी दिली. लोकांची नाराजी होती आणि हे सगळं माहीत असताना सुद्धा ते आता माझ्या व्यक्तिगत हल्ले करायला लागले, कुटुंबावर हल्ले करायला लागले. त्याच्यावर मी आता भाष्य करणार नाही. आज शेवटचं त्यांच्याबद्दलचा उल्लेख या ठिकाणी माझ्याकडे होईल.
आता शरद पवार यामध्ये असं म्हणतायत की धनंजय मुंडेंची जात ही छोटी जात आहे, ही हलकी जात आहे. खरं तर या हलक्या जातीच्या किंवा छोट्या जातीच्या व्यक्तीला मी जे द्यायचं ते दिलं, विधान परिषद दिली, विधान परिषदेचा विरोधी पक्ष नेता केलं आणि अगदी महाविकास आघाडीचं जे काही तोडून मोडून आणि उद्धव ठाकरेला जी देवेंद्र फडणवीसांबरोबर गद्दारी करायला लावली आणि असं गद्दारीतून लोकांचा जनाधार नाकारून आणि विरोधात लोकांनी जे मतदान केलं, यांना घरी बसवायला मतदान केलं, अशा लोकांनी उद्धव ठाकरेला बरोबर घेऊन ही महाविकास आघाडी जी तयार केली त्या सरकारमध्ये शरद पवारांनी धनंजय मुंडेंना मंत्रिपद पण दिलं. या सगळ्या गोष्टी आहे त्या आहे, पण धनंजय मुंडेंना जी शरद पवारांनी मुंडे घराण्यातून फोडलं आणि मुंडे घराण्याचं जे काही नुकसान त्यावेळेस शरद पवारांनी केलं, खरं तर ही जात छोटी आणि हलकी जात असती तर शरद पवारांनी मुंडे घरामध्ये हात घातला असता का? त्यावेळेस शरद पवारांनी धनंजय मुंडेंना फोडताना असं का म्हटलं नाही की ही जात छोटी आहे, ही हलकी जात आहे आणि मी यांच्यावर उपकार करतोय. आपल्या पक्षातलं एक नंबरचं पद विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते हे तुम्ही धनंजय मुंडेंना विरोधी पक्ष नेतेपद का देता ते? त्यांना त्यांची भारतीय जनता पार्टीची किंवा गोपीनाथ मुंडेंनी दिलेली आमदारकी एम एल सी सोडायला लावतात आणि आपल्या पक्षाची विधान परिषदेची आमदारकी देऊ करून त्यांना डायरेक्ट तुम्ही विरोधी पक्ष नेता बनवतात. त्यावेळेस त्यांची जात तुम्हाला छोटी वाटली नाही किंवा हलकी वाटली नाही. खरं तर धनंजय मुंडे हे वंजारी समाजामध्ये येतात आणि वंजारी समाज राज्यामध्ये कमी जरी असला पण तो राजकीय पटलावर अतिशय प्रभावी असा काही जिल्ह्यांमध्ये काम करत असतो.
मग नाशिक जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल, पुणा असेल, सातारा असेल किंवा धुळे असेल, नंदुरबार आहेत आणि यवतमाळ आहे, अशा काही जिल्ह्यांमध्ये वंजारी समाजाचं प्राबल्य आहे आणि वंजारी समाजाचे हे मतदार किंवा वंजारी समाजाचे हे नागरिक जनता अनेक तालुक्यांमध्ये, अनेक जिल्ह्यांमध्ये आपला प्रभाव, आपला ठसा उमटवतात आणि यांच्या माध्यमातून अनेक राजकीय पक्ष आपल्या रोट्या शेकण्याचं काम सुद्धा करत असतात. त्यावेळे त्यामध्ये शरद पवार अग्रणी भागी असतात, उद्धव ठाकरे असतात. वंजारी समाजाला तुम्ही आज छोटं म्हणतात, लहान जातीचे म्हणतात. खरं तर ही गोष्ट बोलताना कमी अधिक प्रमाणामध्ये विचार करण्याची गरज आहे. जनगणना काय होईल ती होईल, पण महाराष्ट्रामध्ये सहा टक्क्यापेक्षा कमी हा समाज नाही आहे आणि यांची एक खासियत आहे, कष्टकरी समाज आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शेती व्यवसाय वंजारी समाजामध्ये केला जातो आणि मध्यमवर्गीयांमध्ये सुद्धा मग मुंबई असेल, पुणा असेल, या अशा ज्या शहरी भागामध्ये नोकरी व्यवसाय करणारे सुद्धा अनेक तरुण आपल्याला वंजारी समाजामध्ये आढळतात. आज ठाणा, कल्याण, मुंबई, पुणे या शहरांमध्ये अनेक कुटुंब वंजारी समाजाचे आहेत आणि ते सुद्धा तिथं मतदार आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आणि आपण जेव्हा शरद पवारांच्या बाबतीत बोलतो, शरद पवारांनी नेहमी दुसऱ्या जातीचा अनादरच केलाय, दुसऱ्या जातीचा तिरस्कारच केलाय. त्यांचं अख्खं आयुष्य जे काही राजकीय आयुष्य फक्त जाती जातींमध्ये तेढ निर्माण करणं, ह्या त्या जातीला हलकं म्हणून हिनवणं, मग ते ब्राह्मण समाज असेल, धनगर समाज असेल, आदिवासी समाज असेल किंवा वंजारी समाज असेल, यांच्या दृष्टीने ह्या जाती हलक्या आणि त्यांची स्वतःची जात बाकी उच्च, या अशा प्रकारच्या मानसिकतेतून या नेत्यांनी कधीतरी बाहेर यायला पाहिजे. हे नेते आता कालबाह्य झाले. जाती जातीमध्ये स्वतःला पुरोगामी समजायचं, हा महाराष्ट्र शाहू फुल्यांचा, आंबेडकरांचा म्हणायचं आणि ही जात छोटी, ती जात मोठी, ही जात हलकी, असे हलकट विधानं करायचे आणि फक्त आपल्याबरोबर आता धनंजय मुंडे नाही, धनंजय मुंडे आता अजितदादांबरोबर गेले, मग ते छोट्या जातीचे झाले, मग ते हलक्या जातीचे झाले, ते हलकट झाले, अशा प्रकारची ही सरंजाईशाही आणि ही काही जे स्वतःला सेक्युलर, पुरोगामी आणि मी आम्ही किती जातींच्या किंवा धर्मांध शक्तींच्या विरोधात आहे असं जे दाखवतात, हे लोक मूळतः यांना स्वतःची जात प्रिय असते आणि दुसऱ्या त्या जातीचा यांना तिरस्कार असतो. हे शरद पवारांनी धनंजय मुंडेंच्या बाबतीत ह्या ज्या गोष्टी बोलल्या त्यातून अगदी स्पष्ट होते की शरद पवारांना दुसऱ्याच्या जातीबद्दल किती आकस आहे, किती विरोध आहे आणि किती टोकाची भाषा शरद पवार दुसऱ्या जातीबद्दल बोलू शकतात. हा खरं तर वंजारी समाजाच्या प्रत्येक घटकाचा, प्रत्येक माणसाचा अपमान आहे. त्यामुळं कुठली जात छोटी नसते, कुठली जात मोठी नसते. प्रत्येक समाजामधला माणूस हा महाराष्ट्रामध्ये काय आणि भारतामध्ये काय असणारा प्रत्येक माणूस हा एक समान सारखाच असतो. कोणी मोठा नाही, कोणी छोटा नाही, कोणी उंच नाही, कोणी लहान नाही. पण शरद पवार नेहमी जातींचा उल्लेख करून आणि लोकांच्या जाती काढून फक्त आपल्या राजकीय पोळ्या भाजण्याचं काम करत असतात. या गोष्टीचा विचार समाजाने सुद्धा नक्कीच केला पाहिजे. आणि ही वंजारी समाजाच्या बाबतीत ही जी टिप्पणी आहे ही अतिशय निंदनीय आहे, याचा वाटेल तितका निषेधच केला पाहिजे. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.